प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
सटाणा येथील निकम कुटुंबाने घरासाठी पंच्याहत्तर लाख रुपये मोजूनही निकम कुटुंब बेघर झाल्याने न्यायासाठी त्यांनी पोलिसांचे दार ठोठावले आहे. निकम कुटुंबाने घरासाठी बँकेचे कर्ज काढून दुसाने यांना पंच्याहत्तर लाख रुपये देऊन दोन हजार तेवीसमध्ये खरेदी देखील घेतली. मात्र दुसाने यांनी पोलिसांच्या मदतीने निकम कुटुंबाला बाहेर काढल्याचा आरोप निकम कुटुंबाने केलाय. मग आता न्याय मागायचा तरी कुणाकडे, असा सवाल उपस्थित होतोय. यामुळे घर, जागा आणि प्लॉट खरेदी करताना अधिक शहानिशा करणे गरजेचे बनले आहे. आपण खरेदी केलेल्या घरातून पत्नी, मुलगी आणि परिवारासह हद्दपार केले जात असल्याने त्यांनी सटाणा पोलिसांशी संपर्क साधून न्यायाची अपील केली आहे. आता नेमकं हे प्रकरण काय आहे याबाबत सटाणा पोलीस तपास करतायत. विशाल राजेंद्र निकम यांनी पत्नीसह पत्रकार परिषद घेऊन न्यायाची मागणी केली आहे. खरेदी केलेल्या घरातून आपल्या आर्थिक आणि राजकीय बळाचा वापर करून जर कुणाला अशा प्रकारे घराबाहेर काढले जात असेल तर विश्वास नेमका कुणावर करायचा आणि न्याय कुणाला मागायचा असा प्रश्न निश्चितच उपस्थित होतो. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी सचिन शिंदे, सटाणा.